नमस्कार. भगवत पूज्यपाद आद्य शंकराचार्य विरचित गंगा स्तोत्रातील सातवा श्लोक आज आपण पाहू. तव चेन्माता स्रोतस्नातः पुनरपि जठरे सोऽपि न जातः नरकनिवारिणि जाह्नवी गंगे कलुषविनाशिनी महिमोत्तुंगे. अशी ही जी गंगा नदी, त्या गंगा नदीच्या पाण्याचं, जलाचं महत्त्व काय? तर तवचेन मातः स्रोतस्नातः, जो मनुष्य तुझ्या जळात स्नान करेल तो पुन्हा पुनरपि जठरे न जातः, तो पुन्हा जठरात जाणार नाही. कोणाच्या जठरात जाणार नाही? मातेच्या जठरात जाणार नाही. म्हणजेच जो तुझ्या जळात स्नान करेल त्याला पुन्हा जन्म नाही, त्याला मोक्ष मिळेल, त्याला मुक्ती मिळेल. पुन्हा तो मातेच्या गर्भात कधीही प्रवेश करणार नाही. कारण तुझ्या जलाचंच महात्म्य इतकं आहे की जो कोणी तुझ्या जलात स्नान करेल तो मोक्षपद प्राप्त करेल. तर हे जान्हवी, हे गंगे, तू कशी आहेस? नरक निवारणी आहेस. म्हणजे भक्तांच्या जीवाच्या नरकाचं निवारण करणारी तू आहेस. तुझ्या भक्ताला नरकात जाण्यापासून रोखणारी तू आहेस. जो कोणी अनन्य भावाने तुला शरण येईल तो भक्त कधीही नरकात जाणार नाही. शिवाय तुझा महिमोत्तुंगे, तुझा महिमा असा उत्तुंग आहे, अतिशय उच्च प्रतीचा असा तुझा महिमा आहे आणि तू कलुष विनाशिनी आहे. कलुष विनाशिनी म्हणजे जी कलुषित मनं आहेत, जे पाप आहे, ह्या सर्व पापांना तू धुवून काढतेस. इतका अगाध महिमा गंगा जलाचा आहे असं आचार्य म्हणतात. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गंगे भागीरथी.